उपवास राहणे हे धार्मिक बाब असली तरी उपाशी राहण्याचे वैज्ञानिक फायदेसुद्धा आहेत. तर चला तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये पाच असे फायदे. उपवास केल्याने इन्सुलिन सेन्सिटिव्हवर सकारात्मक परिणाम झाल्याचे दिसून येते. कार्बोहायड्रेट सहन करण्यासाठी शारीरिक क्षमता वाढल्याचे जाणवते. उपवास केल्याने इन्सुलिन रक्तातून ग्लुकोज घेण्यासाठी सेल्सना संकेत देतात असे या अभ्यासातून सिद्ध झाले आहे. नंबर टू, वजन कमी होते. उपवास केल्याने शारीरिक उपवास केल्याने शरीराची जाडी कमी होते. जेवणाच्या पद्धतीत बदल करून फास्टिंग केल्याने सुद्धा फास्टिंग केल्यास फॅट सेल्स बर्न करण्यास मदत होते. साखरेऐवजी फॅटमधून एनर्जी घेण्यास शरीराला संकेत मिळतात. एखाद्या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी जर लो बॉडी फॅट बर्न करायचं असेल तर ॲथलीट्स उपवास करतात. नंबर तीन, स्किन चांगली राहते. उपवास केल्याने पाचनक्षमतेला आराम मिळतो. अशा वेळी शरीराला इतर क्रियाकडे लक्ष देण्यासाठी पुरेसा वेळ मिळतो. त्यामुळे स्किन चांगली राहते, केस मजबूत होतात, आदी कामे या काळात पार पडली जातात. शिवाय शरीरातील अनावश्यक घटक यावेळी बाहेर टाकले जातात आणि शरीर शुद्ध होण्यास मदत होते. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. अशा व्हिडिओज पाहण्यासाठी धन्यवाद.